आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ऑगस्ट क्रांतीने जनशक्तीचे महत्त्व जगाला दाखवले: व्ही. वाय. आबा पाटील. सत्ता कितीही मधांत असली तरी जनशक्तीच्या बळावर तिला नमवता येतं, हा संदेश 9 ऑगस्टच्या ऑगस्ट क्रांतीने जगाला दिला आहे, असे प्रतिपादन व्ही. वाय. आबा पाटील यांनी केले. नागराळ येथे समाजवादी प्रबोधिनी ग्रामविकास वाचनालय आणि व्ही. वाय. आबा समाज प्रबोधन अकॅडमी यांच्या वतीनं आयोजित 9 ऑगस्ट क्रांती दिन व क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन सभेत ते बोलत होते. यावेळी पाटील यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून दिली. ते म्हणाले की, 18व्या शतकातील आदिवासी नेते तिलका मांझी, बुध भगत यांच्यापासून ते कुंडलचे नाना रामोशी आणि क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्यापर्यंत, तसेच 1942च्या अंतिम लढ्यापर्यंत जवळपास 4 लाख क्रांतिकारकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी हुतात्मा पत्करले. ऑगस्ट क्रांतीच्या या लढ्यात ब्रिटिश पोलिसांना हुलकावणी देत सातारा प्रतिसरकारच्या चळवळीचे नेते क्रांतिसिंह नाना पाटील यांनी अतुलनीय शौर्य दाखवलं. उपस्थित मान्यवरांनी क्रांतिसिंहांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. या कार्यक्रमाला माजी मुख्याध्यापक प्रकाश पाटील, महम्मद सौदापुरे, महम्मद सैदापुरे, पांडुरंग हजारे, पोपटराव पाटील, पांडुरंग पाटील, अजितराव मोरे, संतोष पाटील, राहुल पाटील, मोहन निवळे आदी मान्यवर उपस्थित होते. समारोपाचे भाषण ग्रंथपाल राहुल पाटील यांनी केलं.